नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
एक्सप्रेस वेवर पुष्पा, आठ पूर्णांक पाच कोटींचे चंदन जप्त. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या पथकाकडून कंटेनर जप्त. कंटेनरमधून आठ कोटी एकसष्ट लाखांचे रक्तचंदन पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने पकडले. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर उर्से टोल नाक्यावर रविवारी दोन मार्च रोजी दुपारी ही कारवाई करण्यात आली आहे. पुष्प चित्रपटातील तस्करांच्या स्टाईलने आंतरराष्ट्रीय ट्रान्सपोर्ट कंपनीच्या चाळीस फुटी सीलबंद कंटेनरमधून रक्तचंदन नेले जात होते. राजाराम गंगाराम गायखे, वय वर्ष सदोतीस, राहणार काळेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. हरप्रीत सिंग धरमसिंग बदाना, वय वर्ष बेचाळीस, राहणार ठाणे अशी अटक केलेल्यांची नावे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेश खांडे आणि नितीन लोखंडे यांना माहिती मिळाली की पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरून कंटेनरमधून रक्तचंदन नेले जात आहे. या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी उर्से टोल नाक्यावर सापळा लावला. नाक्यावर संशयित कंटेनर येताच चौकशी केली, मात्र उडवाउडीची उत्तरे मिळाल्याने पोलिसांनी वन विभागाचे अधिकारी आणि पंचासमक्ष कंटेनरचे सील तोडले. त्यामध्ये आठ कोटी एकसष्ट लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे अकरा टन चारशे नव्वद किलो रक्तचंदन आढळले. कंटेनरसह नऊ कोटी अकरा लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. रक्तचंदन कुठून आणले, कुठे जाणार होते याबाबत तपास सुरू आहे. याविषयी अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी दिली आहे.
आमचे पिंपरी चिंचवड शहराचे माननीय पोलीस आयुक्त विनय चौबे साहेब यांनी पिंपरी शहर चिंचवड शहरामध्ये कोणतेही इलिगल ॲक्टिव्हिटी किंवा कोणतीही इलिगल वाहतूक झाली नाही पाहिजे याबाबत आम्हाला गुन्हे शाखेला कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने त्याबाबतची माहिती करत असताना आमचे मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाचे एस I Khande Lokhande यांना काल रोजी गोपनीय बातमी मिळाली की पुणे मुंबई महामार्गावरून एक कंटेनर पास होतं, त्यामध्ये काहीतरी इलिगल वस्तू त्यामध्ये आहेत. त्यावरून आम्ही मग उर्से टोल नाका या ठिकाणी आम्ही ट्रॅप लावला असता सदर ट्रॅपच्या ट्रॅपवर आम्हाला कंटेनर क्रमांक एम एच फोर्टी थ्री सातशे बेचाळीस हा जो कंटेनर आहे हा आम्हाला स उर्से टोल नाका इथे मिळून आला. त्यामध्ये दोन इसम, एक चालक आणि त्यासोबत एक इसम मिळून आला. त्या चालकाचं नाव रामदास गायके आणि दुसरा जो इसम आहे त्याचा हरप्रीत बदाना. या दोघे इसमांना सदर कंटेनरबाबत व तो कंटेनरमध्ये आतील मालावर चौकशी केल्या केली असता ते संशयास्पद उत्तर देऊ लागले. त्यामध्ये कुठल्याही त्याबद्दल त्यांच्याकडे मालाचे बिल, चलान किंवा कुठलेही काही त्यांच्याकडे काग कागदोपत्री मिळून आले नाही. त्यावर मग आम्ही पंचांसमक्ष सदर कंटेनर ते सदर ठिकाणी चेक केला असता, खोलला असता पंचनाम्याअंतर्गत त्यामध्ये आम्हाला रेड सँडलवूडच्या बराच मोठा साठा मिळून आला. त्या साठ्याबाबत त्या दोघांकडे चौकशी केली असता त्यांच्या त्यांच्याकडे कुठलेही प्रॉपर उत्तर नव्हते, कुठलेही कागदपत्र मिळून आले नाही. त्यावर आम्ही त्या दोघांवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यात त्यांना अटक केलेली आहे. असं त्या कंटेनरमध्ये जवळपास बारा टन हा रेड सँडलचा साठा मिळून आलेला आहे आणि त्याच्यात जे त्याची आंतरराष्ट्रीय त्याची मार्केट प्राईज अंदाजे आम्ही नऊ कोटीच्या आसपास त्याची प्राईज आहे. आणि सदर दोन ह्या याच्याबाबत जो आम्ही माल जप्त केला, हा माल कुठून आला आणि कुठून आणला आणि कोणाला नेणार होते याबाबतचा आम्ही सखोल तपास करीत आहोत.